Mahim परिसरामध्ये रहिवासी इमारतीला आग लागली आहे. मोईन हाइट्स या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ही आग लागली आहे आणि या इमारतीमध्ये काही लोक अडकले असल्याची भीती व्यक्त करण्यात येते. अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत आज सलग दुसऱ्या दिवशी एका इमारतीला आग लागलेली आहे. Mahim परिसरातली ही इमारत आहे. या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ही आग लागल्याचं माहिती अग्निशामक दलाला मिळाली आणि त्यानंतर अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी पोहोचले आणि आता आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. बाहेरच्या बाजूला जो AC दिसतोय तो AC पूर्णपणे जळाला आहे. कदाचित असं चौकशीतून स्पष्ट होईल की आधी ACच्या तिथे आग भडकली आणि नंतर ती घरात लागलेली आहे. त्यानंतर सगळे इमारतीतल्या रहिवाशांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि आता अग्निशामक दलाच्या वतीनं आग पूर्णपणे नियंत्रणात आणलेली आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु सलग दुसऱ्या दिवशी मुंबईत अशा प्रकारची ही आग लागल्यामुळे अग्निशामक दलसुद्धा अलर्ट असल्याने आजची ही जी जीवितहानीची दुर्घटना आहे ती सुद्धा टळलेली या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आगीचं कारण चौकशी अंती स्पष्ट होईल, परंतु प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट आसिफ Manoj Kulkarni, Zee 24 taas, Mumbai.